जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. परमपूज्य जगद्गुरू माऊलींनी हे जाणले. त्याचे झाले असे, जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नेहमीच अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली विविध समाजाभिमुख उपक्रम राबवित असते आणि आत्ताच संस्थानामार्फत संपूर्ण महाराष्ट्रात एक विक्रमी उपक्रम राबविला गेला, तो म्हणजे महारक्तदान कुंभ. एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर रक्तकुपिकांचे संकलन करण्यात आले आणि परमपूज्य जगद्गुरुश्रींचे, संस्थानाचे, संप्रदायातील सर्व कार्यकर्त्यांचे समाजातील सर्व स्तरातून भरभरून कौतुक होऊ लागले. अगदी महाराष्ट्र सरकारमधील तत्कालीन मुख्यमंत्री व इतर मंत्री, आमदार यांनी देखील कौतुकाचा जणू वर्षावच केला.
शरीरम् इन्द्रियं प्राणं सद्गुरुभ्यो निवेदये.
परंतु ह्यामध्ये परमपूज्य जगद्गुरुश्रींना मात्र एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे या रक्तदान शिबिरांमध्ये हिमोग्लोबिनच्या अभावामुळे अगदी भरपूर संख्येने रक्तदानास अपात्र ठरलेल्या आपल्या सर्व लेकी घाईघाईच्या जीवनात स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्याने आपल्या सर्व लेकींमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता आढळते. आत्तापर्यंत अनेक तज्ज्ञ जसे की स्त्रीरोगतज्ञ, आहारतज्ञ, आयुर्वेदाचार्य वगैरे यांना महिलांसाठी कार्यक्रमांमध्ये पाचारण करण्यात आले. इतकी माहिती या लेकींच्या गाठीशी असूनही केवळ हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे अनेक महिला रक्तदान करू शकले नाही. याचाच अर्थ त्यांच्या मानसिकतेत बदल घडवून आणणे गरजेचे आहे आणि म्हणूनच या आपल्या लेकींना सुदृढ आरोग्य लाभावे या काळजीपोटी जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून त्यांना या बाबतीत जागृत करण्याचे परमपूज्य स्वामीजींनी ठरविले. कुटुंबातील स्त्री जर निरोगी, मनाने खंबीर असेल तर संपूर्ण कुटुंब सुदृढ राहते.
म्हणून यावर्षीच्या जागतिक महिला दिनी अर्थात दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आपल्या लेकींना मनाच्या आरोग्याची गरज जशी आध्यात्मिक उन्नतीसाठी गरजेची असते, तसेच मनाचे आरोग्य न जपल्यास त्याचे मनुष्याच्या आरोग्यावर कसे परिणाम होतात आणि व्यवहारिक जीवन देखील यामुळे कसे विस्कळीत होते याचे सखोल मार्गदर्शन आपल्या लाडक्या लेकींना द्यायचे ठरविले. जागतिक महिला दिन हा संपूर्ण जगात वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. स्वस्वरूप संप्रदाय देखील हा दिन दरवर्षी महिलांच्या सक्षमीकरणाच्या उद्देशाने मार्गदर्शन करून केला जातो आणि म्हणूनच यावर्षी संप्रदायाच्या नाशिक उपपीठावर अर्थात रामशेज नाशिक येथे दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वस्वरूप संप्रदायाच्या महिला सेनेअंतर्गत अगदी दिमाखात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करण्यास प्रमुख वक्ते म्हणून नाशिकमधील मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर ज्योती उगले यांना निमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात अखिल भारतीय महिला सेनेप्रमुख सौ वृंदाताई जोशी यांच्या हस्ते परमपूज्य जगद्गुरू श्रींच्या सिद्ध पादुकांचे पूजन आणि आरतीने करण्यात आले. मुख्यपीठावर आदरणीय वहिनीश्री यांनी देखील परमपूज्य जगद्गुरुश्रींचे पूजन केले आणि नंतर यजमानांच्या हस्ते आदरणीय वहिनीश्री आणि सिंदुरांबिका ताई यांचे पूजन करण्यात आले. यानंतर कार्यक्रमाची सुरुवात मान्यवर वक्ते डॉक्टर ज्योती उगले यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आली. मग गुरुस्तवनास सुरुवात झाली आणि संपूर्ण वातावरणात एक सकारात्मक ऊर्जा आणि प्रसन्नता निर्माण झाली.
तूच तू असावे, आम्हा पामरांना तूच उद्धरावे.
सौ स्नेहलताई पाटील यांनी त्यांच्या भरतनाट्यमाच्या शैलीत गणेश वंदना आणि गुरुवंदना सादर केली. या प्रसंगी कार्यक्रमाची शोभा द्विगुणित करण्याकरता आदरणीय वहिनी साहेब यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून मुख्यपीठावरून उपस्थित महिलांना स्वतःला कमी न समजत आपल्यातील विविध गुण ओळखून आनंदाने आणि तणावमुक्त कसे जगावे याविषयी आपल्या दैनंदिन आयुष्यातील उदाहरणे देऊन बहुमूल्य असे मार्गदर्शन केले.
जर एखादं तुम्हाला जर आयुष्यात असं असेल तर तुम्हाला काय हवंय ते विचार करा की तुम्हाला घर पण हवंय, तुम्हाला आई वडील पण हवेत, तुम्हाला सासू सासरे पण हवे, तुम्हाला तुमची मुलं पण पाहिजे, तुम्हाला तुमची नातेवाईक पण पाहिजेत, तुम्हाला तो ते सगळं सांभाळून घरा घराला व्यवस्थित संस्कार आपल्या मुलांना देता आले पाहिजेत, ते आपण देऊ शकतो का? एवढ्या वरती वरती जातोय किंवा बाहेर फक्त आपलं आपलं लक्ष आहे, त्यावेळेस आपल्या मुलांबरोबर आपण किती वेळ घालवतोय किंवा मुलं घडली पाहिजेत किंवा पुढची पिढी आहे ही, तर ती पूर्णपणे वाया न जाता त्यांच्या त्यांच्याकडे <clears throat> तीच पिढी आहे ना, त्यांना घडवलं तरच ह्या सृष्टीचा आपण म्हणतो की एक सस्टेनेबिलिटी पाहिजे आपल्याला या पृथ्वीवरती टिकली पाहिजे. तर ती कशी येणार आहे? चांगले विचार दिले आपण, चांगले त्यांना मोरल्स दिले, नैतिकता वाढवली त्यांच्यामध्ये, तरच ती टिकणार आहे. अदरवाईज कशी टिकणार आहे? नाही नाही तर अशी टिकणार नाही. अदरवाईज काय तुम्ही बघितलेलं आहेत, माणूस आणि तसं जनावरांमध्ये काही फरक नाहीच. ते आपल्या संस्कारांमुळे, आपल्या विचारांमुळे, आपण जे काही विचार देतो, सवयी लावतो त्यांना, त्याच्यामुळे तो माणूस टिक माणूस म्हणून होतो, नाहीतर माणूस नाही तर जनावर होऊ शकतोच ना. आता तसं तशी ट्रेंड तर बघतोच आपण आता समाजामध्ये, ती वाढलेलीच आहे की एकेरीच कुठलीही गोष्ट फक्त एकच फोकस करायची, एकावरच लागायचं. म्हणजे आज बाजारात बघतो आपण की एक तर पैसा पैसा, तर फक्त पैसाच कमवणं म्हणजे स्टेटसचं काम झालेलं आहे. जो जास्त पैसा कमवतो तो स्टेटस वा तर तो चांगला. म्हणजे एखादी स्त्री जर घरी बसून घराचं एवढं जर मॅनेजमेंट चांगली करत असेल, मुलांना संस्कार देत असेल, ती असेल, जे काही करता तुम्ही, मग किचनमध्ये काम असू दे, ऑफिसमध्ये काम असू दे, नातेवाईकांमध्ये काम असू दे, इतर कोणी भेटण्यासाठी कोणाला मदत केली असेल तुम्ही, मुलांना मुलांचं संगोपन करताय तुम्ही चांगल्या प्रकारे, कुठलीही गोष्ट आयुष्यात करताय प्रत्येक क्षणाक्षणाने, त्याच्यात ज्यावेळेस तुमचा हा भाव येईल की इदम न मम, हे माझं नव्हे तर त्यानेच मला दिलेले आहे ती विचार आणि त्याचीच ती कृपा आहे आणि ते मी जे काही करते ते सर्वस्व त्यालाच अर्पण करते. बघा तुम्हाला असं वाटणारच नाही दुःख की मी फक्त घरी बसून स्वयंपाकच करते तर त्याच्यामुळे माझी काही किंमत नाही, हे चुकून सुद्धा वाटणार नाही. आणि आजपासून आज असं कोणी म्हटलं की काय तुम्हाला काय काम असते बायकांना, काय घरी फक्त स्वयंपाक करता किंवा मग काय तू काय कमवत नाहीस ना, म्हणजे तुझी काय व्हॅल्यू नाही वगैरे, पैसे कमव मग माळतो, अजिबात नाही. त्यावेळेस आपल्याला आपल्या मनात एक किंचित सुद्धा असं वाटलं नाही पाहिजे की त्याचा मनात त्याने काय बोलले त्याचा फरक आपल्याला पडता कामा नये. कारण की आपल्याला माहिती आहे ना आपण कोण आहे, तो आपल्यामधील आपला हिरा आपण आपण ओळखलेला आहे, तर दुसऱ्यांकडून सर्टिफिकेट नकोय, आपलं सर्टिफिकेट आपल्याकडे. आणि हे प्रत्येक क्षणाला ज्यावेळेस आपण भाव करू त्यावेळेस हे डिप्रेशन पण येणार नाही. आणि हे कंपॅरिझनचा जो रोग आलेला आहे ना आपल्याला, की बाबा हे कंपॅरिझन म्हणजे हे डेंजर आहे झाले, डेंजर म्हणजे डेंजर झाले आज आपल्या आयुष्यामध्ये, की सगळा ऱ्हास होत चाललाय आपल्या शक्तीचा, आपल्या क्रिया क्रियाशील शक्ती जी आहे तिचा ऱ्हास होत गेलेला आहे कंपॅरिझनने. म्हणजे ज्या काही आपल्याकडे स्त्री म्हणून एक कला होत्या, <clears throat> जे काही गुण होते ते गुणांचा ऱ्हास होत गेलेला आहे. का? कारण की आपण प्रत्येक वेळेस कंपॅरिझन चाललेलं आहे की बाबा ती अशी करते, ती जॉबला नाही, घरी बसत नाही, ती जॉबला जाते, मग मी पण जाते, मग ती अशी जाते, ती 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 अशी करते, त्याच्यामुळे ती तेवढी, ती असे कमवते, तिचं एवढं नाव आहे, तिचं तसं आहे, माझं आहे. नको, ते नको बघायला. आपण आपल्या परिस्थितीमध्ये आपल्या घरातलं काय परिस्थिती आहे, आपली काय सिच्युएशन आहे, त्या पद्धतीतेच विचार करा. तर त्यावेळेस तुमचं खऱ्या अर्थाने तुमच्या घराचं, तुमच्या स्वतःच्या अस्तित्वाचा विकास होईल. आणि या अस्तित्वाचा विकास होणंच महत्वाचं आहे. रादर दॅन हे प्रूफ करायची गरज नाही की समाजाला की बघा मी आज पस्तीसाव्या वर्षी आहे, चाळीस वर्ष चाळीसाव्या वर्षी आहे आणि बघा मी आज कुठल्या कुठे गेले म्हणून लोकांना दाखवण्याची गरज नाही. आपल्याला जे जगद्गुरुशी सांगतात त्याच्यातली त्रिसूत्री आहे, त्याचा नेहमी अवलंब करा. ज्यावेळेस कधीही तुमच्या मनात असा विचार आला की बाबा आयुष्यात मी काहीच नाहीये किंवा मी आयुष्यात खूप करायचंय मला आणि ओव्हर कॉन्फिडन्स होता, आणि ज्यावेळेस बॅलन्स जायला लागतं आपल्या आयुष्यातला, सगळे इकडे तिकडे व्हायला लागतं ना व्हायबल, त्यावेळेस परत तीन सूत्रीवरती परत विचार करायचा. मन अध्यात्मवादी ठेवायचे तुम्हाला, बुद्धी वास्तववादी ठेवायची आणि डोळे विज्ञानवादी. तर त्यावेळेस आपल्या आयुष्यामधून कधीच आपला पाय घसरला जाणार नाही कुठेच. आणि हे जे आयुष्य खऱ्या अर्थाने आपल्याला प्रपंच करून परमार्थ साधायचंय ते सहज सहजरित्या इझिली होईल. फक्त ह्या तीन सूत्रीचा अवलंब केला तर आयुष्यामध्ये परमात्म्याने जे स्त्री म्हणून आपल्याला जे कार्य दिले किंवा जे काही कार्य दिले किंवा जे सृजनात्मक काम आहे किंवा पालन पोषणाचं काम आहे किंवा अजून म्हणू शकतो रास आहे, रासाचं पण कार्य दिलेलंच आहे, पण त्याच्यामध्ये आपल्यामध्ये जर असणारी कालीमाता जर जागृत झाली आणि ती जास्त प्रमाणात झाली तर रास पण होऊ शकतो. तर त्याच्यामुळे त्या रास न होता त्या बॅलन्स करणं महत्वाचं आहे. त्याच्यामुळे रज तम सत्व गुण आहेत आपल्यातील, ते सत्व गुण ह्याच्यात मधील फक्त राजसीच गुण आता आपल्यामध्ये खूप जास्त वाढलेत आणि आपल्याला वाटतं की राजसी सारखं सगळं असं व्हावं तसं व्हावं, सगळंच पाहिजे सगळंच पाहिजे. ते न करता थोडंसं सात्विकतेकडे जाऊन आणि थोडंसं राग आहे किंवा जी काही तामसी प्रवृत्ती आहे त्यांना नष्ट करण्यासाठी थोडेसे तमस गुण असले पाहिजेत आपल्यामध्ये, तेही ठेवूया आपण थोडेसे. पण तमस रजस आणि सात्विक गुणांचं जर बॅलन्स करून अजून अजून चांगलं गेलो तर आपल्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळेल.
यानंतर प्रास्ताविकाच्या माध्यमातून मानसशास्त्र डॉक्टर ज्योतिताई उगले यांचे बहुमूल्य मार्गदर्शन का ठेवण्यात आले, परमपूज्य जगद्गुरुश्रींचे यामागचे गुरुमाऊली या नात्याने काय प्रयोजन आहे, या प्रसंगी थोडक्यात सांगण्यात आले.
आपण काय म्हटलं की बाई तू तुझी काळजी घे. मग आपण कोणाला बोलवलं? आपण स्त्रीरोग तज्ज्ञ बोलवले, आपण आहार तज्ज्ञ बोलवले, आपण आयुर्वेदाचार्य बोलवले इथेच याच मंचावर. का बरं?
का बरं आपल्या माऊलींनी, आपल्या आईने, आज मी त्यांना आईच म्हणणार, आयुर्वेदाचार्य बोलवले, स्त्रीरोग तज्ज्ञ बोलवले, ते सगळे येऊन सांगतायत अशी काळजी घे, तशी काळजी घे. पण कुठेतरी ना सगळं जबाबदाऱ्या पहिल्या पुढे येतात. नाही माझ्या मुलांचं आधी जेवण होऊ दे, नाही माझ्या नवऱ्याचा डबा आधी होऊ दे, नाही माझ्या मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, नाही थांबा जरा शेतीची कामं आहेत, आज जरा पाणी पहिलं लवकर देऊन येते. या सगळ्यामध्ये आदर्श आई पण झाली पाहिजे, तू आदर्श गृहिणी झाली पाहिजे, तू ते सगळीकडून प्रेशर असतं, आदर्श बायको झाली पाहिजे, सगळं झालं पाहिजे, तू सुपर वुमन असली पाहिजे. काही ना जमतं, काही ना जमत नाही. बरं जे जमतं त्या लोकांचं काय सॅक्रिफाईस होतं, त्या काय सॅक्रिफाईस करतात? स्वतःची तब्येत, थोडं तिची मानसिकता बदलण्यासाठी, तिला थोडं समजावण्यासाठी की का तुला गरज आहे तुझी काळजी घेणं, कशी तू कशी घ्यायची माहितीच आहे पण घेतली पाहिजे, हे सांगण्यासाठी आपल्याकडे आहेत. ती मानसिकता चेंज करण्यासाठी आपल्याबरोबर आहेत या मानसोपचार तज्ज्ञ.
पुढे निमंत्रित वक्त्या मानसशास्त्र डॉक्टर ज्योतिताई उगले यांनी आपल्या प्रभावशाली वक्तृत्वाने मार्गदर्शनास सुरुवात केली.
स्वराज्याचं स्वप्न सत्यात उतरवणारी ही माऊली, हिने दाखवून दिलंय की स्त्री ही एक स्त्रीची ताकद ही काही कमी नसते, बरोबर आहे. शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं स्वराज्याचं ते ह्या माऊलीमुळेच पूर्ण होऊ शकलं. तसंच अशा अनेक स्त्रिया आपल्याला मार्गदर्शक आहेत ज्यामध्ये आपल्याला त्यांच्याकडून खूप प्रेरणा घेण्यासारखं आहे. स्त्रीची ताकद काय असते हे आपल्याला या उदाहरणावरून कळतंच आहे. झाशीची राणी, कल्पना चावला, किरण बेदी अशा अनेक अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत ज्यांनी स्त्रीची खरी ताकद काय आहे ते. पण समाजामध्ये स्त्रीच्या बाबतीत दोन विरुद्ध टोकाच्या भूमिका आपल्याला पाहायला मिळतात. त्या म्हणजे एका बाजूला स्त्रीला देव्हाऱ्यात ठेवून पूजा केली जाते तिची, म्हणजे आपण म्हणतो ना आई थोर तुझे उपकार, किंवा आपण सिनेमांमध्ये बघतो की मेरे पास माँ है तुम्हारे पास क्या है, म्हणजे इतकं महत्त्व एका बाजूला स्त्रीला दिलं जातं, पण तेच दुसऱ्या बाजूला स्त्रीला गृहीत धरलं जातं, तिची उपेक्षा केली जाते, तिच्यावर दडपण आणलं जातं, तिच्यावर अत्याचार केले जातात. म्हणजे अशा दोन विरुद्ध टोकाच्या भूमिका आपल्याला समाजात पाहायला मिळतात. आपण बऱ्याच ठिकाणी बघितलंय की जेव्हा पुरुष ढासळतो तेव्हा स्त्री उभी राहते आणि कुटुंबाला सावरते. तर अशा प्रकारे आपल्या आजूबाजूलाच आपण किती स्त्रिया बघतो की ज्यांचे नवरे दारू पिऊन पडलेले असतात, पण ती स्त्री मात्र घरकामं करून त्या कुटुंबाला आधार त्या ठिकाणी देत असते. त्या स्त्रियांचं मला खरंच खूप कौतुक वाटतं. आणि स्त्रीच्या क्षमता ह्या आज इतक्या वाढल्या आहेत की स्त्रीनी पूर्ण विश्व व्यापलं आहे. म्हणजे आज आप-, असं एकही क्षेत्र नाही आहे की जिथं स्त्री पोहोचलेली नाही, स्त्रीचं पाऊल पडलेलं नाही, असं एकही क्षेत्र नाही.
तर स्त्री ही आज बाहेर जेवढ्या कुशलतेने काम करते तेवढंच ती घरात देखील लक्ष देते. म्हणजे असं नाही की बाहेर एखादी स्त्री जर ऑफिसर असेल फार मोठी तर ती घरात लक्ष देत नाही, ती घरातही अगदी उत्तम गृहिणी असते. तर जसं मी सांगितलं की स्त्रीचे मेंदूचा जी रचना आहे ती पुरुषापेक्षा थोडी वेगळी असते आणि त्यामुळे होतं काय की स्त्री ही एका वेळी अनेक कामं करू शकते, अनेक कामांवरती कॉन्सन्ट्रेट करू शकते, जसं पुरुष नाही करू शकत. पुरुष हे एका वेळी एकाच कामावर लक्ष देऊ शकतात, पण स्त्री एका वेळी अनेक कामं हँडल करते आणि त्यामुळे तिला मल्टीटास्किंग असं म्हटलं आहे. आजची स्त्री तर खरंचच मल्टीटास्किंग आहे. म्हणजे पूर्वीच्या स्त्रियांचा जर विचार केला आपण, जसं वहिनी साहेबांनी सुद्धा सांगितलं की पूर्वीच्या स्त्रियांना जास्त कामं नव्हते, चूल आणि मूल हे बऱ्यापैकी थोडं रिस्ट्रिक्टेड कामं होते. पण आज आपण बघतोय की आपल्याला सगळीच बाहेरची घरातली सगळी कामं करावी लागतात, मग ती गृहिणी असो की काम करणारी असो, कोणी असो. म्हणजे जबाबदाऱ्या आज स्त्रीच्या ह्या खूप वाढलेल्या आहे. म्हणजे ती एका प्रकारे ती सुपर वुमन झाली आहे. पण ही म्हणजे हा ह्या जो तिच्यासाठी वरदान ठरलेली गोष्ट आहे तीच तिच्यासाठी आज शाप होऊ पाहते. का? तर कारण एवढ्या सगळ्या जबाबदाऱ्या ओढवल्यानंतर स्वतःसाठी वेळच शिल्लक राहिलेला नाही. मग काय होणार? ता ताणतणाव वाढणार, स्ट्रेस वाढणार.
दैनंदिन जीवनात स्त्री आपल्या आरोग्याकडे कसे दुर्लक्ष करते किंवा दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या समजल्या जाणाऱ्या गोष्टी देखील स्त्रीच्या मानसिक आरोग्याला कशा कारणीभूत ठरत असतात आणि त्या काय केल्याने आपण टाळू शकतो आणि सुखी, आनंदी आणि तणावमुक्त जीवन कसे जगू शकतो याविषयी जीवनातील छोटी छोटी उदाहरणे देऊन समजावून सांगितले. आणि आता दुसऱ्या सत्रात सर्वांचे लाडके स्वस्वरूप संप्रदायाचे उत्तराधिकारी परमपूज्य कानिफनाथजी महाराज यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून प्रत्येक स्त्रीचे खरे स्त्रीत्व म्हणजे काय यावर प्रकाश टाकला.
घर का जो आदमी है, घर का जो मुखिया है, वो जब किसी ऑफिस में जाता है, दफ्तर में जाता है, नौकरी करता है, धंधा करता है और फिर जब वो वापस लौटता है तो घर एक ऐसी व्यवस्था है कि उसे उसने दिन भर में जितने भी कामकाज किए हैं उन कामकाजों से मुक्त होने का एक ही रास्ता है, वह है उसका घर। और घर से ही उसको ताकत आ रही है काम करने में, बाहर जाने में। जैसे हर बेला पेड़ के वृक्ष के ऊपर चढ़ती है, लेकिन उस बेला को चढ़ने के लिए एक सपोर्ट सिस्टम लगती है, एक सपोर्ट लगता है। एक पौधा इस जमीन से आसमान में विस्तार लेता है, लेकिन उसे सपोर्ट लगता है जमीन का। वो जमीन के बिना अपनी जड़ छोड़ेगा नहीं जमीन के भीतर। इसी प्रकार एक पति, एक पुरुष जब जीवन में कुछ कमाता है, नौकरी करता है, आगे बढ़ता है, जीवन को बढ़ाने में लगा है, तब उसे संभालने वाली शक्ति है उसकी पत्नी, उसकी अर्धांगिनी। और इसीलिए जिन घरों में अर्धांगिनी जो है, स्त्री है, उसका स्त्रीत्व बढ़ेगा नहीं। जिस घर का स्त्रीत्व कमजोर होता जाएगा, आप समझ जाओ वह घर का विकास नहीं होगा, वह घर घर नहीं रहेगा, उस घर से कोई नाम की रोशनाई बढ़ेगी नहीं। यह जो यश हर परिवार को चाहिए, उस परिवार के यश में उस स्त्री की भूमिका बहुत गहरी और बहुत बड़ी होती है। और स्त्रीत्व उभारने की जो जगह है वो है घर। घर, आप कौन से विचार दे रहे हो? सही विचार दे रहे हो। घर घर स्त्रीत्व जो है वो खिलने का जो जगह है, जैसे एक खेती को करना है तो एक एग्रीकल्चर प्लॉट लगता है, आपको गेहूं उगाने हैं तो उसके लिए खेती चाहिए। वैसे स्त्रीत्व को उगाने के लिए जो जगह है वो जगह है घर, परिवार, पति, बच्चे, सास, ससुर और जो भी कुछ है वो सब। और हर स्त्री का स्त्रीत्व बिना घर जग ही नहीं सकता। कितना भी समय बदलने दो और कोई भी आने दो, इस ये स्टेटमेंट नहीं बदलेगी कभी। घर के बिना उसका स्त्रीत्व ही नहीं जगेगा। जैसे गेहूं चाहिए तो उसके लिए खेती करनी ही पड़ेगी, मूंग की दाल चाहिए तो मूंग की दाल की खेती करनी पड़ेगी, सिर्फ दुकान से नहीं मिलेगा। और इसीलिए जो स्त्री घर नहीं चलाती उसका स्त्रीत्व कभी निर्माण, घर चलाना है। हमारे कुछ व्याख्याकार है, सामाजिक व्याख्याकार, उन्होंने क्या किया, अज्ञान से ऐसी व्याख्या की कि स्त्री का जन्म सिर्फ चूल और मूल के लिए ही है, इसीलिए उसको घर से बाहर निकालो और उसके ऊपर बहुत अन्याय हो रहा है, ये बातें फैलाई। ये अशुद्ध व्याख्या है जिन्होंने की है। स्त्रीत्व अगर जिंदा होना चाहिए, स्त्रीत्व अगर खिलना चाहिए तो घर की मुखिया स्त्री है। वो एक स्त्री ही एक घर के व्यवस्था में ही उसका स्त्रीत्व खिलता है, क्योंकि घर का मतलब चार दीवार नहीं है, घर का मतलब है शालीनता, सुंदरता, कोमलता, ममत्व, संयम, ये सब घर है।
घर का मतलब चार दीवार और कहीं पे रहने के लिए जगह नहीं है तो चलो आ जाओ, कामकाज करो और चलो सो जाओ, सुबह उठो, हाँ खाना खा लो, भाग जाओ। ये घर नहीं है। घर कहाँ आता है? किनके घर बसते हैं? चार दीवारों में घर लोगों के नहीं बसते, चार दीवारों में जानवर में भी रहते। जानवर और हमें कुछ ज़्यादा फर्क नहीं है, चार दीवारों के भीतर जानवर भी रहते, वो कोई मतलब नहीं है। घर में जीने की व्याख्या ही अलग है। श्रीकल्प अलग व्याख्या करते हैं, मैं अलग व्याख्या करता हूँ। घर को निर्माण करना पड़ता है, घर को जीना पड़ता है। और ये घर जब तक एक स्त्री के पास नहीं, तब तक उसका स्त्रीत्व खिलेगा नहीं, ये पकड़ के चलो। क्योंकि वहां चुनौतियां मिलती है, बच्चे होते हैं, पति होता है, घर की व्यवस्था रखनी होती है, घर में त्योहार होते हैं, घर के श्रृंगार है अलग अलग। वह कोमल है, इसका कारण है जब सास ससुर जब है, उसके माता पिता है, उनकी जब वो सेवा करेगी तभी उसकी कोमलता को अवसर मिलेगा सेवा करने का, वो गुण बढ़ने का। जैसे किसी आर्टिस्ट को चित्र निकालने का शौक है, लेकिन उसने कभी प्रतियोगिता में भाग ही नहीं लिया, तो कैसे चित्र निकालने को आ रहे हो, कैसे समझेगा कि वह चित्र निकाल सकता है। आज सुबह कुछ लोगों ने यहाँ पे नृत्य किया, डांस किया, उनको स्टेज ही नहीं देते तो वो काय के लिए डांस करते और कैसे डांस करते? उनको स्टेज मिला, उनको अवसर मिला, तब वो कला बाहर है। इसी प्रकार जब तक घर नहीं होता, जब तक सास ससुर नहीं होते, अगल बगल के, अगल बगल नहीं, उस परिवार के अन्य सदस्य नहीं होते, तब तक उसका जो कोमल स्वभाव है उसको अवसर कैसे मिलेगा? जितना कठिन काम शिवाजी महाराज जी ने किया है, उससे बड़ा कठिन काम उनके माता ने किया है, जिजाऊ माता ने किया है। शिवाजी महाराज तो लड़े बड़े, वो सब ठीक है, लेकिन शिवाजी महाराज जी की हर गुणों को परखाता, हर गुणों को बदलाता, हर गुणों को जो संस्कार दिए थे वो संस्कार ही नहीं देते। वो संस्कार देना कितनी कठिन बात है। एक चंचल बालक को आप जब लड़ने की, अन्याय के विरोध में जाने की जब संस्कार देते हो, आपको क्या लगता है वो संस्कार बहुत छोटी बात है? और जब ऐसी स्त्री जब कार्य करती है, तब बच्चे स्कूल में जाते हैं, तब बुजुर्ग अपना काम करते हैं, तब जो पति है वो अच्छा जाके काम करके आता है। जैसे एक दिन के बाद एक रात होती है, वैसे है कि जब आप बाहर जाते हो तो फिर वापस आना है, वापस आके फिर आपको रुकना है। उस रुकने में ही आपको फिर नई शक्ति प्रदान मिलेगी। और वो शक्ति करने, निर्माण करने वाले अगर घर की स्त्री ही नहीं है उस घर में मौजूद, तो क्या कैसे का कैसे आपका जीवन होगा, कैसे आपका संसार उभरेगा? उभरेगा ही नहीं, कोई मतलब ही नहीं है।
तो आप कुछ लोग बोलेंगे, होशियार लोग बोलेंगे, फिर जो फकीर लोग रहते, सन्यासी लोग होते, अरे सन्यासी लोगों की शादी हो गई है भगवान के साथ, उनको संभालने वाला, उनके हर निराशा को आशा में बदलने वाला वो भगवान रहता है। वो अलग बात है, उनकी भी शादी हो जाती है परमात्मा के साथ। आपके भीतर इतनी कैपेसिटी नहीं, इसीलिए आपको एक जीती जागती शक्ति की आवश्यकता है, वो है आपकी पत्नी।
कार्यक्रमाच्या शेवटी आभार प्रदर्शन होऊन कार्यक्रमाची सांगता सांजारतीने करण्यात आली.